आज बनवूया आपण घरच्या घरी गुपचूप. त्याच्यासाठी खट्टा आणि मिठा पाणी तयार करून घेऊया. मी चिंच घेतली आहे, ते दोन तास भिजू घातली आहे. आता खट्टा बनवण्यासाठी थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना टाकूया आणि दोन तीन मिरची फ्लेवर येण्यासाठी एक अर्ध अर्ध तुकडा, थोडासा लिंबू पिळून घेऊया. आता याची पेस्ट तयार करून घेऊ पाणी टाकून. पाणी टाकल्यानंतर पेस्ट तयार झालेली आहे छान व्यवस्थित. आता त्याला गाळणीनं ला गाळून घेऊ, त्याचं पाणी काढून घेऊ. खट्टा बनवण्यासाठी पाणी चमच्याच्या सहाय्याने गाळू शकता. आता एक ग्लास पाणी टाकून गुपचूपचा मसाला आणला होता तो मार्केटमधून, थोडंसं चवीनुसार नमक टाकायचं, फिरवून घ्यायचं, लिंबू पिळून घेऊ, आंबटपणा येतात. बघू शकता तुम्ही, खट्टा पाणी तयार झालेला आहे. आता मिठा पाणी तयार करूया. चिंच जे भिजू घातली होती त्याचं पण पाणी काढून घेऊ गाळून. छान व्यवस्थित पाणी निघले तर त्याला आता गॅसवर मांडूया शिजवण्यासाठी.
मारायला लागला ना तर मिक्सर लावून का
त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं, तिखट टाकू एक चमच,
कुठे ठेवू हे?
एक चमच मीठ टाकूया चवीनुसार आणि गूळ टाकू शकता, पाहिजे तितका मिठा आपण गूळ टाकू शकतो.
ठेवते पण.
आता छान थोडंसं खळखळीत विरघळेपर्यंत गूळ फिरवत राहायचं. त्यासाठी चार आलू घेतले आहे. आलूची चटणी बनवण्यासाठी एक चमच तिखट, एक चमच हळद, मीठ चवीनुसार आणि कोथिंबीर घालून कांदा टाकायचे, भिजवलेले चणे टाकायचे आणि चमच्याने फिरवून घेऊ. त्याचा आलूचा मसाला तयार होतात. आता गुपचूपमध्ये आलूचा मसाला तयार करून घेऊया. माझ्या छोट्या मुलांसाठी तयार करताय गुपचूप. खट्टा पाणी डालू एक एक चमच,
थोडी चाकू.
मिठा पाणी एक एक चमच.